Jay jay raghuvir samarth. नमस्कार. Gurucharitra Adhyatma या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी कल्याणी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत आजचा जो नवीन समास आहे तो म्हणजे सूर्यस्तवन निरूपण. जसं की आपण आपला जो हा दशक आहे तो तत्वान्वयाचा दशक हा चालू, तर या दशकामध्ये असे विविध प्रकारचे समास समर्थ माऊलींनी आपल्याला दाखवून दिलेले. तर बघा, पहिला जो समास आपण बघितला तो वाल्मिकी स्तवन निरूपण. यामध्ये आपण प्रभू श्री रामचंद्रांचं जी रामकथा आहे ती कशा पद्धतीने वाल्मिकी ऋषींनी रचलेली आहे आणि कशा पद्धतीनं त्याच पद्धतीनं एखादी भविष्यवाणी कशी खरी ठरावी त्या पद्धतीनं ते सगळं खरं ठरलेलं आहे. हे सगळं आपण याचं स्तवन आपण मागील समासामध्ये बघितलं होतं. तर आजच्या समासामध्ये आपल्याला सूर्यस्तवन बघायचं आहे. तसं तर बघा, आता पुढचे जे काही समास आहेत ते सूर्यस्तवन आहे, वायुस्तवन आहे, पृथ्वी स्तवन आहे. म्हणजे इथं काय समर्थ माऊलींना आपल्याला भूगोल शिकवायचा नाही किंवा जिओग्राफी शिकवायची नाही, पण समर्थ माऊलींना हे समास आपल्याला दाखवून देण्यामागचा उद्देश काय, समर्थ माऊलींना हे समास का आपल्या जीवनात आचरणात आणायचे, तर याच्या मागचा काय उद्देश आहे याचं चिंतन आपण आज करणार आहोत. बघा, समर्थ माऊलींना काय म्हणजे आता आपल्या सगळ्या आपण सर्वच जण भूगोल जाणतो, सूर्य आपल्यापासून किती दूर आहे, त्याचं क्षेत्रफळ काय, बऱ्याच साऱ्या गोष्टी ज्या भौगोलिक असतात त्या सगळ्या आपण जाणतोच. पण या सूर्याचा आपल्या आयुष्यात ज्या गोष्टी आपल्या सतत समोर असतात, आपलं कसं असतं, आपण जे खरं आहे जे आपल्याला दिसतो त्याला सत्य मानतो. त्याच पद्धतीनं समर्थ माऊलींनी हे सूर्य, पृथ्वी ज्यामध्ये आपण सतत वावरत असतो ते कशा पद्धतीनं आपल्या जीवनातील अंधकार दूर करण्यासाठी असतात ही गोष्ट आपल्याला यात समजावून दिलेली आहे. प्रथमच जर तुम्ही या चॅनेलवर आला असाल तर नक्कीच या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. म्हणजे तुम्हाला समर्थ माऊलींनी जे रचलेला हा दासबोध ग्रंथ आहे त्या ग्रंथामधील एक थोडे थोडके का होईना पण त्या समासांचं स्पष्टीकरण किंवा त्याचा भावार्थ सर्वांपर्यंत पोहोचला जाईल. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून Jay jay raghuvir samarth असं कमेंटमध्ये नक्की लिहा. आपण आता सुरुवात करूया आपल्या आजच्या या समासाला. समासाला सुरुवात करण्यापूर्वी आपण आपल्या समर्थ माऊलींना आणि दासबोधाला वंदन करून आपल्या या समासाची सुरुवात करूया. शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. Jay jay raghuvir samarth. श्रीराम समर्थ.
तसा तर बघायला गेला तर हा समास खूप छोटा आहे. म्हणजे ह्या माग सूर्याचं महत्व आपल्या आयुष्यात फक्त एक ग्रह तारा इथपर्यंत नसून तर सूर्य कशी आपली जी नेहमीची कार्य आहे ती कर्तव्य दक्षतेने पार पाडत असतो, त्याच्या मागचं जे कार्य आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. तर बघा, सुरुवातीच्याच ओळीमध्ये समर्थ माऊलींनी आपल्याला सांगितलेलं आहे, धन्य धन्य हा सूर्यवंश, सकळ वंशामध्ये विशेष, मार्तंड मंडळाचा प्रकाश फाकला भूमंडळी. बघा, आता समर्थ माऊलींनी इथं सूर्यवंश, बघा आपला हा जो सूर्यवंश आहे, जसं की रघुनाथ वंश ज्यामध्ये आपले प्रभू श्री रामचंद्र यांचा जन्म झालेला आहे, तसं बघायला गेलं तर सूर्य ही सगळ्या सतयुग जे आपले चार युग आहेत त्या सर्वांचा जन्म होण्यापूर्वी किंवा ते अस्तित्वात येण्यापूर्वी सुरुवातीपासूनच तर सूर्य आहे, बरोबर. आणि त्या सूर्यवंशामध्ये आपल्या प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म झालेला आहे. तसं तर समर्थ माऊलींच्या पण वडिलांचं नाव सूर्याजी पंत होत, त्यांचा देखील त्याच वंशामध्ये जन्म झालेला आहे. मग अशा पद्धतीने जर असेल की सूर्यवंश हा इतकं याला का महत्व दिलेलं आहे, तर इथं सांगतात की अनेक वंश आहेत जगात, खूप सारे वंश आहेत, असं नाही की सूर्यवंशच आहे, खूप सारे वंश आहेत. आज तर इतक्या प्रकारच्या जाती धर्म सगळे पाळले गेले जातात की आपण त्यामध्येच गुरफटून जातो. त्यामुळे अनेक प्रकारचे वंश आहेत आणि त्या सर्व वंशामध्ये सूर्यवंश हा मात्र विशेष आहे. मग तो विशेष असा का आहे, काय एवढं त्याला महत्व दिलेलं आहे? कारण तो खरोखरच धन्य धन्य आहे तो वंश. का तर सर्व पृथ्वीतलावर सूर्यमंडलाचा प्रकाश काय झालेला आहे, पसरलेला आहे. म्हणजे विचार करा, असा वंश की त्या वंशामध्ये जो आपला सूर्य आहे, जो सतत आपण आज अनुभवत असतो, ज्या सूर्यामुळे आपली आजची सकाळ होते, ती सकाळ जर नसेल आपल्या आयुष्यात तर त्या आयुष्याला काय महत्व आहे का, किंवा आपण कदाचित ते आयुष्य जगूही शकणार नाही. म्हणून असा इतका पवित्र, इतका धन्य तो सूर्यवंश. सोमा अंगी आहे लांछन, पक्षा एका होय क्षीण, रवी किरण फाकता आपण कळाहीन होय. बघा, म्हणलं जातं की चंद्रबिंबावर कलंक असतो, म्हणजे बघा चंद्रबिंबाला कसं थोड्या थोड्या अशा छटा असतात, पण तो सूर्य जो असतो तो प्रखर असतो, तेजस्वी असतो, इतका तेजस्वी असतो की तो सारा अंधकार दूर करतो, रात्रीची सकाळ होऊन पसरवतो सगळीकडे आपला उजेड, आपला प्रकाश, आणि तो सर्वत्र फाकला की तो निस्तेज होतो. जो कळाहीन असतो, जी अंधार असतो, जो अंधकार असतो, तो पूर्णपणे दूर सारतो. बघा, सूर्याचं महत्वच असं आहे की फक्त एक सूर्य हा ग्रह तर आहेच, पण त्यामधून तो आपलं ज्ञान, प्रकाश, तेज या सर्व गोष्टींचं देखील आपल्याला ज्ञान करून जातो.
कारण सूर्यामुळेच बघा, आपण जर सूर्य जर नसेल तर आज आपण जे शिकत आहोत, काय जे काही आपल्या आयुष्यात घडत आहे ते सगळं घडताना सदैव जर आपल्या आयुष्यात अंधारच असेल, बघा त्या सूर्याचाच प्रकाश चंद्राला मिळतो, त्यामुळे निदान रात्री चंद्र असतो, बरोबर. त्यामुळं ह्या गोष्टी सगळ्याचं मूळ कारण कोण आहे तर हा सूर्य. त्यामुळे त्या सूर्यवंशाला खूप महत्व दिले. सूर्याला इतकं महत्व देण्याचं कारणच हे आहे की तो साऱ्या जगाचा जो अंधकार आहे तो नाहीसा करतो. माणसाला कर्मभाव नेहमी चांगला ठेवला पाहिजे. आपल्या मनुष्याच्या आयुष्यात तीनच गोष्टी महत्वाच्या असतात. बघा, ज्ञान तर सगळ्यात महत्वाचं असतं. बघा, नुसतं कर्म करून पण उपयोग नाही. ते ज्ञान, आता एक मनुष्य बघा, म्हणजे जे मेकॅनिक वगैरे असतात ते एखादं काम करायला गेले, आपण किती प्रयत्न केले, एखादी आपली वस्तू घरातली बिघडली, समजा आपलं वॉशिंग मशीनच बिघडली, आपला खोळंबा होऊन जातो आणि आपण काय करतो मग, एखादी गोष्ट बिघडली की स्वतः आधी प्रयत्न करून बघतो, पण आपल्याला काहीही जमत नाही, कारण आपण त्यातलं ज्ञानच घेतलेलं नसतं. पण तेच जर आपण मेकॅनिकला बोलवलं, तो चुटकीसरशी ते सहजपणे करून जातो आणि तो आपली फीस सांगतो 1000 रुपये. तर मग आपण अचंबित होतो. आपण काय म्हणतो, अरे तुम्ही तर हे 2 मिनिटात नुसतं स्क्रू आवळला आणि ठीक केलं. पण ते काय म्हणतात मेकॅनिक, तुम्हाला जर हे जमलं असतं तर तुम्ही मला बोलवलं असता का? ह्याच्या कामाचे तर 5 रुपयेच आहेत, पण ह्याचं जी बुद्धी आहे ती जर मला इथं वापरता आली नसती तर तुमचं मशीन ठीक झालं नसतं. म्हणजे ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ज्ञान होणं ते देखील महत्वाचं आहे. कारण जर आपल्याला ज्ञानच नसेल तर आपण कुठलंच कर्म चांगल्या पद्धतीनं पार पाडू शकणार नाही. आपल्या आयुष्यात, मनुष्याच्या आयुष्यात ज्ञान, भक्ती, आराधना ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. बघा, म्हटलं जातं सतत मुखात जर नाम असेल तर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी देखील पाठ फिरवतात. मुखात जर तुमच्या नाम असलं पाहिजे, भगवंताचं नाम असलंच पाहिजे. पूर्वी बघितलं ना, विठ्ठल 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 असं सदैव संत तुकाराम महाराज असू दे, नामदेव असू दे, खूप सारे असे होते. किंवा आपले समर्थ रामदास, जानकी जीवन स्मरण जय जय राम असं सदैव त्यांच्या मुखात असायचं. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज आपण किती नामस्मरण करतो. आपण एखादी गोष्ट ठरवतो की उद्यापासून आपण लवकर उठायचं, एखादं काम अगदी व्यवस्थित पद्धतीने पार पाडायचं, पण परत आडवा येतो तो आपला आळस. आपला आळस ज्यावेळी आपल्या आडवा येतो त्यावेळी काय होतं, आपण सगळ्या गोष्टींपासून पाठ फिरवतो आणि आपल्याकडून जी गोष्ट आपण करायचा प्रयत्न करणार असतो ती गोष्ट पूर्णपणे मागे सरते. मग हीच गोष्ट आहे ना, आपल्याला जर एखाद्या सूर्य कधी सुट्टी घेतो का?
जर आपल्याला निबंध लिहायला सांगितलं शाळेत की सूर्य कधी सुट्टी घेतो का, तर आपण सांगणार नाही, सूर्य तर सदैव आपलं काम वर्षाचे 12 महिने चालू असतं, तो नेहमी आपल्याला उजेड देतो. अंधार म्हणजे इतक्या साऱ्या गोष्टी सूर्याकडून शिकण्यासारख्या आहेत की आपल्यासारख्या प्रत्येक मनुष्याने ही गोष्ट शिकलीच पाहिजे की कशा पद्धतीने आपण आयुष्यात पुढे जाण्यासाठी आपल्याला प्रत्येक गोष्ट टप्प्याटप्प्याने आपल्या आयुष्यात आणली पाहिजे. कारण मनावर जोपर्यंत आपण विजय मिळवत नाही ना, मनावर विजय म्हणजे काय, तर मनामध्ये आपल्या भगवंताचं नामस्मरण असणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत तुम्ही आपल्या भगवंताला आपल्या समोर म्हणजे समोर धरून जर तुम्ही सदैव चालला नाही तर बघा भगवंताची तर सावली आपल्या सदैव पाठीशी असते. आपण किती जरी म्हणलो माझं नशीब खराब आहे, माझ्याकडून व्यवस्थित सगळ्या गोष्टी होत नाहीत, पण भगवंत आपल्या पाठीशी तर सदैव असतो. म्हणून तरी थोडक्यात थोडक्यात गोष्टी निभावत असतात. किती जरी मोठं संकट आलं तरी ते अगदी थोडक्यावर निभावत. मग हेच थोडक्यावर जे निभावणं आहे ते भगवंताचं आपल्या पाठीशी असणं आहे. पण आपल्याला ते दिसून येते. आपण काय करतो, जे दिसतं ते सत्य आहे ही गोष्ट मानून जातो. हा, आणि समर्थ रामदास स्वामींनीही सांगितलेलं आहे की आपल्याला अनुभव घेतल्याशिवाय कुठलीही गोष्ट आचरणात आणायची नाही, आपल्याला अनुभव तर घ्यायचाच आहे. मग काय सांगितले तर या कारणे सूर्या पुढे दुसरी साम्यता न घडे, जयाच्या प्रकाशे उजेडे प्राणी मात्रासी. मग याची बरोबरी कोण करू शकतो का हो? या सूर्याची बरोबरी करायला आजपर्यंत कोणी आलं आहे का? असा कुठला ग्रह निर्माण झाला आहे का की या सूर्याची बरोबरी करू शकेल? असा कुठला तारा निर्माण झालाय का? तर नाही. कारण सूर्याची बरोबरी करणं तितकंसं सोपं नाहीये. एखाद्या गोष्टीची, ती वस्तू असू दे, व्यक्ती असू दे, एखादा भगवंत ज्यांना आपण आज साधू संत, पण ते करण्यासाठी त्यांना खूप सारे परिश्रम घ्यावे लागले. आपल्या मनातील मीपणा, अहंकार दूर करण्यासाठी हे काही लगेच होणारं काम नाही. आपण बघा, अजून कुणीही माझी स्तुती करावे, कुणी माझा विचार करावा, ह्या गोष्टीमध्ये आपण सदैव अडकलेलो असतो. आजही आपल्याला एखाद्या दुसऱ्याने जर काय घेतलं तर पटकन आनंद असा होईल हे सांगता येत नाही. ज्यावेळी तुम्हाला प्रत्येक मनुष्यामध्ये, प्रत्येक प्राण्यामध्ये तो भगवंतच दिसायला लागेल ना, त्यावेळी खरं तुम्ही काय होणार आहे, या मायेच्या पलीकडे जाणार. आणि असं होण्यासाठी आपल्याला खूप सारा परिश्रम करावा लागणार आहे, खूप नामस्मरण करायला लागणार आहे. मनातील जो अंधकार आहे तो दूर करण्यासाठी साधं सोपं नाहीये ते कार्य, खूप मोठं कार्य आहे. आणि हे होण्यासाठी आपल्याला आजपासून सुरुवात करायची आहे असं ज्यावेळी आपण ठरवतो, पण तेवढ्याच दुसऱ्या अडचणी आपल्या समोर येतात. आणि आपण जे ठरवलेला संकल्प असतो बघा, दरवर्षी डिसेंबर संपत आला की आपण जानेवारी महिन्यापासून एखादा संकल्प करण्याच्या विचारात गुरफटून जातो. पण जानेवारी महिन्याचे 8 दिवस आपण संकल्प करायला लागलो की आपलं काय होतं, पुन्हा ये रे माझ्या मागल्या होतो. म्हणजे आपण पुन्हा काय होतो, सगळ्या गोष्टी तिथंच टाकतो आणि नेहमीच जे चालू आहे त्याच पद्धतीने आपलं कार्य चालू ठेवतो. म्हणजे नाना धर्म नाना कर्मे उत्तमे मध्यमे अधर्मे सुगमे दुर्गमे नित्य नेमे सृष्टीमध्ये चालती. बघा, या सृष्टीमध्ये ज्या नित्यनियमाने जे कर्म चालू असतात, म्हणजे काय सांगितले समर्थ माऊलींनी, उत्तम मध्यम अधम तसेच सुगम आणि दुर्गम असे नाना धर्म, नाना प्रकारचे जरी धर्म असले, हे नित्यनियमाने का चालू आहे? आज आपल्या बघा ऋषीमुनी जे होते, जे सुरुवातीला पाठशाळा घ्यायची, शिष्यांना आपल्या व्यवस्थित पद्धतीनं काय करायचे, शिकवण द्यायची सगळ्या ग्रंथांची, वेदांची. मग हे सगळं झालं तर या सूर्याच्या उजेडातच झालं ना, अंधारात तर काय मग ते चोरच काम करतात, बरोबर. पण ही जे प्रखर गोष्ट आहे ती या सूर्यामुळे शक्य झालेली आहे ना. म्हणजे इथं समर्थ माऊलींना सूर्याचं जे महत्व आहे ते आपल्याला पटवून दिलेलं आहे. सूर्य हा एक फक्त तारा नसून आपल्या सर्वांच्या आयुष्यातील अंधकार दूर करणारा एक ग्रह आहे किंवा एक तारा आहे की ज्याने आपल्या आयुष्यातील पूर्ण अंधकार नष्ट करून टाकलेला आहे. वेदशास्त्रे आणि पुराणे मंत्रयंत्र नाना साधने संध्या स्नान पूजा विधाने सूर्यविन बापुडी. बघा, वेदशास्त्र जे मी आता सांगितलं तुम्हाला की वेदशास्त्र पुराणे नाना मंत्र नाना यंत्र नाना साधने तसेच स्नान संध्या पूजन विधी सर्व सर्व काही सूर्यावरच अवलंबून असतं. बघा, जर सूर्य जर उगवला नाही सकाळी तर ते पक्ष्यांची देखील किलबिलाट आपल्याला ऐकू देखील येणार नाही. पक्ष्यांना वाटलं सदैव अंधारच आहे. मग आपलं जे आता काय काय असे देखील ठिकाण आहे की जिथं 6 महिने सूर्य म्हणजे पृथ्वीवर त्या अंधार असतो आणि 6 महिने उजेड असतो, असेही काही काही ठिकाणं आहेत, पण ते थोडीफार आहे, कारण तिथं ते जे वातावरण आहे ते त्या पद्धतीचं आहे. पण आपल्याकडं म्हणजे हे आपल्या पृथ्वीवरच आहे, पण ते असं एक थोडंफारच ठिकाण आहे की जिथे ही गोष्ट घडली जाते. पण आज आपली जी सकाळची सुरुवात होते ती या सूर्यामुळेच होते. जर दिवस उजाडलाच नाही तर आपण काय करणार आहोत? सदैव अंधारातच राहणार ना. म्हणून इथं समर्थ माऊलींनी सांगितले सगळं काही मग हे चालूच शकत नाही. नाना योग नामते पाहो जातो असंख्याते जाती आपल्याला पण ते सूर्योदय झाले. बघा, नाना योग नाना मत ही सगळं पाहू गेल्यास तर असंख्य आहे, पण सूर्योदय जर झाला नाही तर हे सगळं असंख्य गोष्टी तिथंच थांबणार. आज आपण जे योग करतो, कर्म करतो, व्यायाम करतो, काय काय जण जिमला जातात, हे सगळं सकाळ झाल्यावरच जातात ना. काय काय जण जातात रात्रीचं, वेळ नसतो म्हणून. पण ही जी खरी सुरुवात आहे योगाची, जे आपण प्राणायाम करतो ते सगळं दिवसा उजेडीच करायचं असतं, पहाटेच्या वेळीच करायचं असतं. आणि ही पहाट जर झाली नाही तर आपल्याकडनं काही घडणं शक्यच नाही. प्रपंचिक अथवा परमार्थिक कार्य करणे कोणी एक, दिवसे विन निरार्थक सार्थक नव्हे. प्रापंचिक असो वा परमार्थिक असो, बघा प्रपंचात राहून कार्य करणारा असो किंवा परमार्थात राहून कार्य करणारा असो, कुठल्याही प्रकारचे जरी कार्य करायचं असलं तरी ते दिवसातच करावे लागते, तरच ते उत्तम प्रकारे काय होतं, सिद्धीस जात, तरच त्याची फलप्राप्ती होते, ईश्वर प्राप्ती होते. बघा भगवंताची पूजा आपल्याला सकाळी सकाळी शुद्ध आचरण करून, शुद्ध स्नान संध्या आटपून आपल्याला करावं लागतं ना, तरच आपलं मन शुद्ध राहतं. सकाळपर्यंत आपण पूर्ण दिवस आपला चांगला जातो, बरोबर ना. मग हे जर आपलं सूर्योदय झाला नाही तर ह्या गोष्टी घडणारच नाही, सतत आपण आळसावलेलेच राहणार. सूर्याचे अधिष्ठान डोळे, डोळे नसता सर्व आंधळे, या कारणे काहीच न चले सूर्ये विन. बघा सूर्याचे अधिष्ठान प्रत्येक प्राणी मात्राच्या डोळ्यात असते. सूर्य हा एक प्रकारे या पृथ्वी तलावावरचा एक चक्षु असल्यासारखंच आहे. जसे प्रत्येक मनुष्याला हे डोळे दिलेले आहेत तसं सूर्य देखील एक डोळ्याचंच कार्य पार पडत असतो. नसतील तर सर्व आंधळेच म्हणावे ना. जर हा सूर्य डोळ्याच्या रूपाने आपल्या सगळ्यांच्या नजर ठेवतो, सगळ्यांना प्रकाश देतो, सगळ्यांना ज्ञान देतो, सगळ्यांच्या मनावरील सावट दूर करतो, पण तो जर नसेल तर सर्वजण आंधळेच होणार. कारण बघा आपल्याला जर सकाळ झाली नाही तर सदैव अंधारातच राहणार ना आपण, म्हणजे आपल्या देखील चर्मचक्षूंचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणून सूर्याशिवाय काहीही चालत नाही. म्हणाल अंध कवित्वे करीती, तरी हेही सूर्याचीच गती, थंड झाली या आपली मती, मग मती प्रकाश कैचा. पण तुम्ही तर म्हणाल अंध व्यक्ती देखील कविता करू शकतात. हो, करू शकतात. समर्थ माऊली सांगतात अंध व्यक्ती कविता करू शकतात, त्याला काही त्यांना लिहायची किंवा डोळ्यांनी बघण्याची गरज नाही, ते मुखाने आपल्या श्रवणाने कविता तर करूच शकतात. पण हे सुद्धा काय सांगितले समर्थ माऊलींनी, सूर्यामुळेच घडते. आपली बुद्धी जर गारटली, सदैव अंधारात आपण असलो तर आपल्याला ज्या कल्पना सुचायच्या असतात त्या सुचणारच नाहीत ना. आपल्या मनामध्ये ते जे कविता निर्माण होत असते, ज्याचं स्फुरण निर्माण होत असते, ते निर्माणच होणार नाही. उष्ण प्रकाश तो सूर्याचा, शीत प्रकाश तो चंद्राचा, उष्णत्व नसता देहाचा घात होय. आता एक महत्वाचं सांगितलेलं आहे. आपण आपलं टेम्परेचर बघतो, आपलं नॉर्मल टेम्परेचर आपण 97-96 ह्या रेंजमध्ये पकडतो. नॉर्मल शरीराचा ताप, ज्यावेळी कधी आपल्याला ताप येतो त्यावेळी शरीर काय होतं, 99च्या पुढे गेलं की आपण म्हणतो की ताप आला, त्यावेळी आपलं शरीर एकदम उष्ण होतं. आपल्या शरीरात तर उष्णता, शीतलता या सगळ्या गोष्टी समाविष्ट आहेत. पण ज्यावेळी आपलं जर तापमान 97-96च्या एकदम आतमध्ये 90च्या आतमध्ये गेलं तर थंड पडायला लागतं. मग ते जे शरीर आहे ते मृत शरीर म्हणून घोषित केलं जातं. बघा त्यावेळी त्याला किती जरी उष्णता द्यायचा प्रयत्न केला तरी ते जमत नाही, कारण त्या शरीरातील जे चैतन्य असतं ते निघून गेलेलं असतं.
मग हे उष्णपणा जो आहे तो आपल्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे, कारण ती सदैव शीतल असणं, बघा सदैव शीतलता तर कधीच असूच शकत नाही, कारण सूर्यामुळेच ती शीतलता असते. त्यामुळं उष्ण असणं तर गरजेचं आहे, नाहीतर देह टिकू शकणार नाही, त्याचा नाशच होईल. या कारणे सूर्येविन सहसा न चले कारण, श्रोते तुम्ही विचक्षण शोधून पहा. म्हणून आपल्याला एक गोष्ट आपल्या मनातच ठेवून घ्यायची की सूर्याशिवाय ही कोणतंही कार्य होणार नाही. सूर्य जर नसेल तर ह्या कुठल्याही गोष्टी शक्य नाहीये, आपल्याकडून कुठलंच कार्य घडू शकत नाही, आपण सदैव अंधारातच राहू. आणि हा एकदा जर आपण इतकं चतुर आहोत तर तुम्ही एकदा विचार करून पहा की असं जर झालं तर काय होईल. हरिहरांच्या अवतरमूर्ती, शिवशक्तींच्या अनंत व्यक्ती, यापूर्वी होता गभस्ती आताही आहे. मग हरिहरांच्या अवतारमूर्ती जसे शिवशक्तियुक्ती अनेक व्यक्तींची उत्पत्ती होण्यापूर्वी सूर्य होता आणि आजही तो आहे. कित्येक जन्म येतील जातील, पण सूर्य सदैव आपलं काम कर्मदक्षतेनेच पार पाडत असतो, तो कधीही थांबत नाही. जितके संसारासी आले तितके सूर्याखाली वर्तले, अंती देहे त्यागुण गेले प्रभाकर देखता. जितके आज काही संसार उदयास आले, अलिप्त झाले, सगळं काही जन्माला आलं, मृत्यूला गेलं, हे सगळं या सूर्याच्या देखातच गेलेलं आहे. बरोबर, सूर्याच्या देखरेखीखालीच या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. मग जितके प्राणी या संसारात जन्मात येतात ते सर्व सूर्यामुळेच, सूर्यप्रकाशातच वावरतात आणि देहत्यागही सूर्या देखतच करतात. चंद्र ऐलीकडे जाता क्षीरसागरी मधून काढीला, 14 रत्नांमध्ये आला बंधू लक्ष्मीचा. पण चंद्र हा काय झालेला आहे, त्या 14 रत्नांमधून म्हणजे समुद्र मंथनातून तो आलेला आहे, बरोबर ना. चंद्राची उत्पत्ती कशी झालेली आहे ते समर्थ माऊलींनी सांगितले, त्याची उत्पत्ती तर अलीकडील आहे, पण सूर्य हा कित्येक दशकांपासून पुढं पुढं चालत आलेला आहे. मग क्षीरसागरांचे मंथन करून जी 14 रत्न प्राप्त झाली त्यामधून हा लक्ष्मीचा भाऊ प्रकट झालेला आहे. हा चंद्र आपल्या समोर शीतलता देण्यासाठी आलेला आहे. विश्वचक्षु हा भास्कर, ऐसे जाणती लहान थोर, या कारणी दिवाकर श्रेष्ठाहून श्रेष्ठ. बघा, भास्कर म्हणजेच आपला हा सूर्य सर्व जगाचं नेत्र आहे, हे सर्व लोक जाणतात, म्हणून हा सूर्य श्रेष्ठाहूनही श्रेष्ठ आहे. इतका श्रेष्ठ आहे की त्याची तुलना आपण कशाशीही करू शकत नाही. अपार नर नभमार्ग क्रमणे, ऐसेची प्रत्यय येणे जाणे, या लोकोपकारणे आज्ञा समर्थांची. सूर्य बघा रोज अपार आकाश मार्गाने मार्गक्रमण करत असतो, अपार मार्गक्रमण करत असतो, एका जागीही नसतो तो, थोडाफार बदल बदल होत जात असतो त्याच्यामध्ये, आणि रोज त्याचे असे येणे जाणे हे चालूच असतो, सदैव तो त्याचं कर्मकार्य पार पाडत असतो.
आणि या लोकोपकाराविषयी त्यास भगवंताची आज्ञा झाली. मग यातनं त्याला काही पैसे मिळणार आहे? मिळणार आहेत का? पण त्याचं कार्य तो अगदी व्यवस्थित पद्धतीने करत आहे, कुठल्याही फळाची अपेक्षा न धरता. आज आपल्या पृथ्वी तलावर अखंड त्याच्यामुळे हे साम्राज्य, ते सूर्यदेवच जर नसतील तर काहीही होऊ शकत नाही. त्यामुळे ही गोष्ट समजणं महत्वाचं आहे. एखादी गोष्ट प्राप्तीशिवाय जर लोकांना देत असेल तर ते किती मोठं श्रेष्ठत्वाचं पद असेल, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. दिवस नसता अंधकार, सर्वासी न कळे सारासार, दिवसे विन तस्कर का दिवाभीत पक्षी. दिवस उगवला नाही तर सर्वत्र अंधारच पसरेल, सारासार कळणार नाही. दिवस नसेल तर चोर आणि घुबड यांना बरं वाटतं, बरोबर ना? चोरांना तर बरंच असतं, कारण रात्रीच्या अंधारात त्यांना बरेच सारे त्यांची कार्य पार पाडता येतात. घुबड देखील डोळे वटारून रात्रीचं जागा असतं. त्यांना मात्र ही गोष्ट बरं वाटणार की सदैव अंधार आहे, म्हणजे आपण आपल्या कामाला मोकळे. सूर्यापुढे आणिक दुसरे कोण आणावे सामोरे, तेजो रासी निर्धारे उपमे रहित. मग सूर्यापुढे त्याची कोण बरोबरी करू शकणार आहे का? आपल्या डोक्यात सुद्धा येणार नाही तो विचार. असे दुसरे कोणास आणावे? ह्याला जर सूर्याला कधी वाटलं की मला आता सुट्टी घ्यायची आहे, पण त्याच्या जागी येणारा दुसरा कोणीच नाहीये. सूर्य खरोखरच तेजो राशीचा असल्याने त्याला कुणाची उपमा देताच येत नाही, किंवा तो म्हणजे कोणी त्याची बरोबरीच करू शकणार नाही, कोणी या गोष्टीची बरोबरी करूच शकणार नाही. ऐसा हा सविता सकळांचा, पूर्वज होय रघुनाथाचा, अगाध महिमा मानवी वाचा, काय म्हणून वर्णावी. असा हा सूर्य सगळ्यांचाच आहे आणि रघुनाथाचा तर तो पूर्वजच आहे. मग याचा अगाध महिमा मानवी वाचेने कसा वर्णन करता येईल? समर्थ माऊली आपली काय म्हणतात, हे आपली वाचा पण त्याचं वर्णन करावं इतकं तर आपण श्रेष्ठ झालेल ना. त्यामुळं समर्थ माऊली सांगतात की आपल्या वाचेने त्याचं वर्णन कसं काय करावं. रघुनाथ वंशच पूर्वापार, एकहुनी एक थोर, मज मतिमंदास हा विचार काय कळे. बघा, सूर्यवंश, रघुनाथाचा वंश हा खूप पुरातन असतो, म्हणजे खूप पुरातन आहे. आणि त्यात एकाहून एक थोर पुरुष होऊन गेले, खूप सारे होऊन गेले. मग रामदास म्हणतात मी तर मतिमंद आहे. समर्थ माऊली स्वतःला काय म्हणतात? मतिमंद आहे, मी अज्ञानी आहे, त्याची थोरवी मला कशी कळेल बरं. बघा, सूर्यप्रकाश जर नसेल तर कुठलीही वनस्पती म्हणजे निर्माणच होऊ शकणार नाही, साधी गोष्ट आहे. कारण कुठल्याही वनस्पतीला निर्माण होण्यासाठी, कुठलंही बीज अंकुरित होण्यासाठी सूर्यप्रकाश तर गरजेचाच असतो. आणि त्यामुळं मग ते वनस्पतीपासून ही अन्न साखळी तयार होत जाते आणि त्यामुळं आपण सगळे जगत आहोत. सगळ्याचं जे मूळ कारण आहे तो सूर्यप्रकाश आहे. त्यामुळे याची उपमा कोणाची तो बरोबरी नाही करू शकत, कारण तो फक्त तोच आहे. आपण त्याला कधीही कोणाशी तुलना होऊ शकणार नाही. रघुनाथाचा समुद्राव तेथे गुंतला अंतर्भाव, म्हणून वर्णिता महत्व वाक दुर्बळ मी. मग ज्या ठिकाणी रघुनाथाच्या भक्तांचा समुदाय आहे, बघा रघुनाथांच्या भक्तांचा म्हणजे आपल्या रामभक्तांचा जिथे समुदाय आहे तेथे काय झालेलं आहे, माझे अंतरंग गुंतलेले आहे. समर्थ माऊली सांगतात तेथे काय झालेलं आहे, पूर्णपणे मी अंतरंगात ते गुंतून गेलेलो आहे, म्हणून त्याचे महत्व मला मुखदुर्बलाला कसे काय वर्णन करता येईल. माझ्यासारख्या मुखदुर्बलाला मग मनुष्याच्या वाणीने त्याची रचना होणं शक्यच नाहीये, कारण ते इतकं पवित्र, इतकं तेजस्वी, इतकं प्रखर, जे सर्वांना ज्ञान देणार आहे, त्याचं वर्णन करणं सहजासहजी मनुष्याच्या वाणीने शक्य होणार नाही. सकळ दोषांचा परिहार करिता सूर्यास नमस्कार, स्फूर्ती वाढे निरंतर. सूर्यदर्शन घेता आपण सकाळी अर्घ्य देतो, सूर्याला नमस्कार करतो, आपले सूर्य नमस्कार देखील आहे. समर्थ माऊलींनी देखील बघा सुरुवात त्यांच्या दिवसाची सूर्य नमस्कारापासून केली आणि दिवसाची सुरुवात म्हणण्यापेक्षा माध्यान्ह काळीपर्यंत ते पाण्यामध्ये सूर्य नमस्कार घालायचे. म्हणजे विचार करा त्यांच्यामध्ये ती किती कुवत होती की समर्थ माऊलीने हे सगळं घडलं, त्यांचं हे कार्य, त्यांचं जे नामस्मरण, त्यांचं जे चक्र होतं ते असं सुरुवात झाली. सुरुवातीपासून त्यांनी खूप सारे कठोर परिश्रम केले, तेव्हा त्यांना आज आपल्या पुढे या सगळ्या गोष्टी मांडता आल्या आणि आपण हे समजून घेत आहोत. सूर्याला नमस्कार केले आणि म्हणून बघा दिवसाची सुरुवात करताना आपल्याला सूर्याला अर्घ्य देणं किंवा सूर्याला नमस्कार करणं, अर्घ्य देणं जरी शक्य नाही झालं तरी सूर्याला नमस्कार करणं खूप महत्वाचं असतं, कारण आपल्या दिवसाची सुरुवात त्याच्यामुळेच होते. त्यामुळे त्याला नमन करून आपण आपल्या म्हणजे दिवसाची सुरुवात करायची. आणि सूर्यदर्शन घेतल्यानं काय होतं, निरंतर स्फूर्ती वाढते, आपल्या मनामध्ये उत्साह निर्माण होतो. बघा नाहीतर आपण मरगळलेलो असतो, रात्री आपण कसे कधी एकदा झोपू, कधी एकदा, आणि दिवस होते, आणि कधी एकदा आपल्याला बघा सहलीला वगैरे मुलांना पाठवायचं असेल मुलांना, तर मुलं कशी रोज शाळेत जाण्यासाठी आळस करत असतात. पण एखादी जर ट्रिप असेल तर रात्रीपासून आई वाजले का 5, आई वाजले का 4, असं करत कधी एकदा त्यांना 6 वाजतात, कधी ती सकाळ होते आणि आपण जातोय बाहेर फिरायला, असं देखील होतं. आणि कधी कधी तुम्ही विचारात घेतलं असेल, आपण कधी आजारी पडलो असेल, अचानक रात्रीच आजारी पडलो आणि इतका आपल्याला त्रास होतो की असंही होत, मग असं वाटतं, कारण रात्रीचं तर सगळे हा जे अत्यल्प अत्यावश्यक सेवा असतात ते चालू असतात, मग साधारण आपल्याला ताप, सर्दी, खोकला या रेंजमध्ये जर आपलं तब्येत बिघडली आणि कधी एकदा मग ती सकाळ होते, कधी तो दवाखाना उघडतो आणि आपण त्या दवाखान्यात जाऊ असं आपल्या मनाला, म्हणजे या सकाळला, या सूर्यास्तमनाला खूप महत्व, आणि हे आपल्याला जाणून घेणं आज समर्थ माऊलींनी शिकवलेलं आहे.
कारण आपण सूर्याचा विचार फक्त त्याचं क्षेत्रफळ, त्याचं किती आपल्यापासून लांब आहे, किती तो प्रकाश देतो, किती त्याची उष्णता, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या. हे आपण भौगोलिक सगळं जाणून घेतलं, पण त्याचं महत्व काय हे आपल्याला समर्थ माऊलींनी दाखवून दिलेलं आहे. समर्थ माऊलींना फक्त त्यांचं भौगोलिक कारण स्पष्ट करायचं नव्हतं, तर आज सूर्यामुळे आज आपल्या आयुष्याला किती कलाटणी मिळालेली हे दाखवून द्यायचं होतं. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सूर्यस्तवन निरूपण नाम समास दुसरा समाप्त. Jay jay raghuvir samarth, श्रीराम समर्थ. तर अशा पद्धतीने आपण अगदी छान पद्धतीने, असं मी समजते.